ओमकाली आदेश. आज रंगपंचमी निमित्त कानिफनाथ महाराजांची जी यात्रा असते त्यासंबंधित थोडक्यात माहिती देण्याचा हा व्हिडिओ आहे. आशा करतो सर्वांना नक्की आवडेल. तर नवनारायणांपैकी प्रबुद्ध नारायणांचा अवतार असलेले श्री कानिफनाथ महाराज यांची रंगपंचमीच्या दिवशी यात्रा असते. फाल्गुन महिन्यातल्या वद्यपंचमीच्या दिवशी ही यात्रा भरवली जाते. चला तर जाणून घेऊया थोडक्यात त्यांच्या यात्रेचा हा दिवस कसा असतो ते. ब्रह्मचैतन्य परमपूज्य श्री कानिफनाथ महाराजांनी दहाव्या शतकात फाल्गुन वद्य पंचमीला म्हणजेच रंगपंचमीला पाथर्डी तालुक्यातील मढी येथे गडावर संजीवन समाधी घेतली. यानिमित्त दरवर्षी मढी येथे होळी ते गुढीपाडवा या कालावधीत यात्रोत्सव साजरा केला जातो. या यात्रेला महाराष्ट्रातूनच नव्हे तर राजस्थान, गुजरात, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, गोवा, कोकण इत्यादी प्रांतांमधून साधारणतः वीस ते पंचवीस लाख भाविक येत असतात. अठरा पगड जाती जमातीचे लोक घराण्याची पूर्वापार श्रद्धा जपत यात्रेत सहभागी होतात. म्हणूनच मढीला भटक्यांची पंढरी असेही म्हटले जाते. रंगपंच पंचमीचा हा दिवस यात्रेचा मुख्य दिवस असतो. या दिवशी नाथ समाधी दिन आणि संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त लाखो भाविक श्री कानिफनाथांच्या समाधी दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. या पवित्र दिवशी नाथ सिद्धांचे आखाडे, विविध ठिकाणाहून आलेल्या मानाच्या काठ्या व पालख्या मढीमध्ये दाखल होतात. मानाच्या काठ्या वाजत गाजत नाथांच्या मंदिरात मंदिराच्या कळसाला लावण्यात येतात. भाविकांकडून मंदिरावर रेवड्यांचे उधळण केली जाते. भाविक भक्त नाथांच्या समाधीला गलफ म्हणजेच वस्त्र, हार, दवना, सुगंधी अत्तर, रेवडी आणि मलिद्याचा म्हणजेच चपाती, गूळ, तूप, बडीशोप एकत्र केलेला हा प्रसाद असतो, त्याला मलिदा म्हणतात, तो अर्पण करतात. यावेळी नाथांच्या जय जयकाराने व डफ ढोल ताशांच्या गजराने मंदिर परिसर दुमदुमून जातो. येथील गाढवांचाही बाजार सुप्रसिद्ध आहे. मढी येथील यात्रेचा प्रारंभ होळीपासून होतो. कैकाडी समाजाच्या मानाच्या काठीची वाजत गाजत कळसाला भेट झाल्यानंतर सायंकाळी गोपाळ समाजाची मानाची होळी पेटवली जाते. मंदिराच्या उत्तरेला डाळिंबीचं झाड आहे. त्या डाळिंबाच्या झाडाला भक्त काहीतरी संकल्प नवस करून नाडा बांधतात व श्री कानिफनाथ आजही त्या नवसाला पाहून भक्तगणांच्या व्यथांचे निर्दालन करतात. श्री समाधी मंदिरांमध्ये श्रीनाथांची संजीवन समाधी असून श्री कानिफनाथांची मनमोहक अशी संगमरवरी दगडाची मूर्ती तसेच नाथांचे वाहन असलेला व कान्होजी आंग्रेंनी दिलेला पितळी घोडा व दत्तात्रयांची मूर्ती आहे. तसेच गडावर नगारखाना, बारदारी, भव्य सभामंडप, पाण्याची टाकी तसेच श्री समाधी मंदिरावरील असलेला प्रचंड कळस व त्यावरील भगवान शंकराचा त्रिशूल हे मुख्य आकर्षण आहे. याच त्रिशूलाला भक्तगण यात्रेमध्ये काठ्या लावून आनंद उपभोगतात.
मढी गावाच्या पूर्वेकडून श्री पवनगिरी नदी वाहत आहे. तेथे नाथ भक्त आवर्जून भेट देतात. अहमदनगरहून पाथर्डी रोडवरील निवडुंगे हे गाव बेचाळीस किलोमीटर आहे. तेथून तीन किलोमीटर अंतरावर मढी हे गाव आहे. पाथर्डीहून मढी हे गाव बारा किलोमीटर अंतरावरती आहे. मढीपासून श्री मच्छिंद्रनाथ सहा किलोमीटर, वृद्धेश्वर बारा किलोमीटर व श्री मोहटादेवी वीस किलोमीटर अंतरावरती आहे. दररोज नगर आणि पाथर्डी बस स्थानकामधून मढीकरता बसेस आहेत. अमावस्या पौर्णिमेच्या वेळेस जादा बसेसची सोय केलेली आहे. त्याप्रमाणे यात्रेच्या वेळी महाराष्ट्रातील सर्व प्रमुख बस स्थानकांमधून एस टी बसेसची जादा सोय केली जाते. नाथ भक्तांची व्यवस्था करण्याकरिता कानिफनाथ गडाच्या पायथ्याशी रूमची व्यवस्था ट्रस्टने केलेली आहे. त्याचप्रमाणे भाविकांची व्यवस्था सेवा करण्यासाठी कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट मढी सदोदित वाट पाहत आहे. श्री क्षेत्र मढी येथे चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या संजीवनी समाधीला तेल लावणे हा पारंपरिक विधी मोठ्या भक्तिभावात व उत्साहात संपन्न हो होतो. तेल लावण्यापूर्वी दुपारच्या वेळात ग्रामस्थांच्या व ना नाथ भक्तांच्या उपस्थितीत नाथांच्या पादुकांचा जलाभिषेक करण्यात येतो. त्यानंतर शंख व नगारा वाद्याच्या गजरात श्री कानिफनाथ महाराजां महाराज की जय म्हणत पारंपरिक पद्धतीत नाथांना तेल लावण्यात येते. यात्रेपूर्वीचा हा सर्वात महत्त्वाचा विधी मानला जातो. तेल लागल्यानंतर गुढीपाडव्यापर्यंत मढी व निवडुंगे या गावामध्ये विविध व्रतबंधने पाळली जातात. त्यात शेतीची कामे, विवाह, वास्तुशांती इत्यादी मंगलकार्ये, गादी व पलंगावर शयन करणे, दाढी करणे, नवीन कामास प्रारंभ तसेच घरामध्ये पदार्थ तळणे इत्यादी कामे वर्ज्य केली जातात. ही खूप वर्षाची परंपरा आहे. सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन यात्रेची तयारी करावी ही त्यामागची भावना असावी. नाथ संप्रदायाचे आद्यस्थान व भटक्यांची पंढरी म्हणून श्री क्षेत्र मढी येथील यात्रा प्रसिद्ध आहे. या यात्रेत अठरा पकड जाती धर्माच्या समाजाला मान दिला जातो. होळी ते गुढीपाडवा अशी पंधरा दिवसांची ही भव्य यात्रा असते. ओम चैतन्य कानिफनाथाय नमः. आदेश. ओम काली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.